जालना शहरात मध्यरात्री दोन वाजेच्या सुमारास मुजाहिद्दीन चौक येथे एका तरुणावर दुचाकीवर आलेल्या दोन अज्ञात इसमांनी गोळीबार केल्याची खळबळजनक घटना घडली आहे यावेळी गोळीबाराचा आवाज ऐकून जखमीचे नातेवाईक व आसपासच्या रहिवाशांनी तात्काळ चौकात धाव घेतली त्या ठिकाणी त्यांनी धाव घेतली असता त्या ठिकाणी अकबर खा बाबर खा हे जखमी अवस्थेत असल्याचे आढळून आले त्यावेळी त्यांना तात्काळ नागरिकांनी जालना शहरातील एका खासगी रुग्णालयात दाखल केले सदर घटनेची माहिती पोलिसांना देताच कदीम जालना पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे यांनी पथकासह घटनास्थळी धाव घेऊन पाहणी करत गोळीबार करणाऱ्या अज्ञात दोन आरोपींचा शोध सुरू केला असून या प्रकरणी कदीमजाल्ला पोलीस ठाण्यामध्ये गोळीबार करणाऱ्या अज्ञात दोन जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे याप्रसंगी त्यांनी म्हटले की हा गोळीबार कोणी व का केला याचा शोध सध्या पोलीस घेत आहेत या आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलिसांचे तीन पथके रवाना करण्यात आले असून लवकरच आरोपी ताब्यात घेतला जाईल असा विश्वास सुद्धा त्यांनी केला आहे प्रबंधभूमी प्रतिनिधी सुनील भारती जावेद आज रात्री पहाटे दोन वाजण्याच्या सुमारास मुजाहिद चौक या ठिकाणी गोळीबाराची घटना घडलेली अकबर खान बाबर खान तिकडे राहील असे आहेत त्यांच्या आधी तिसनाने काळ्या रंगाच्या शिजग गाडीवरून येऊन फायरिंग केलेली आहे एकच राऊंड फायर झालेला आहे फायरिंगचा आवाज ऐकून त्यांचे मामा त्या ठिकाणी पोहोचते जमा जमला त्यानंतर मग त्यांना हॉस्पिटलाइज केलेला आहे आणि वाजिद खान यांच्या फिर्यादीवरून आपल्याचा गुन्हा दाखल आहे एकशे नऊ भारतीय नयसंहितेनुसार हा गुन्हा आपण दाखल केलेला आहे सदर ठिकाणी आम्ही स्वतः भेट दिलेली आहे पोलीस निरीक्षकांनी पण भेट दिलेली आहे रात्रीच आणि तेव्हापासूनच आपली तपासायला सुरुवात करण्यात आलेली आहे मान्य पोलीस अधीक्षक मान्य अपर पोलीस अधीक्षक यांनी पण भेट दिलेली आहे आपण पोलीस स्टेशनची दोन पथक आणि स्थानिक गुन्हे शाखेचे एक पथक अशी तीन पथक आरोपीच्या शोधात फिरत रवाना केलेली आहेत आणि आम्हाला विश्वास आहे आम्ही लवकरात लवकर याबाबत आरोपींना अटक गोळीबार करणारे किती लोक होते आणि गुन्हा दोन लोकांना दाय झाले गोळीबार करणारे दोनच लोक होते त्यांच्या माहितीप्रमाणे अज्ञात लोक आहेत अज्ञात लोक अज्ञात दोन जणांचे विरुद्ध गुन्हा दाखल आहे आणि आमचे तीन तीन जे केलेले आहेत त्या सर्व अँगल तपास करत आहेत लवकरात लवकर आपण त्यातले आरोपी निष्पन्न करणार आहोत ताज्या व महत्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोर वर जा प्रबलभूमी ऍप डाउनलोड करा व या धापोळीच्या जीवनात अपडेट